नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या कॉलेजपासून ते घरपर्यंत तसेच घरापासून कॉलेजपर्यंतचा संपूर्ण दिवसाचा प्रवास कसा असतो ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. दररोज मी अशाच प्रकारे आमच्या कॉलेजला जाण्यापूर्वी आमच्या गावातीलच असणारे श्री भैरवनाथाचे मंदिर, या मंदिरामध्ये रोजच मी भेट देतो, तसेच आमच्या भैरवनाथ महाराजांचे दर्शनसुद्धा घेतो. तर हे आहेत आमचे भैरवनाथ महाराज, श्री काळ भैरवनाथ महाराज प्रसन्न. यानंतर मी आलो आमच्या गावातील बस स्टॉपवर, म्हणजेच आमच्या गावातील कमानीच्या समोरच. येथूनच मला लवकर गाड्या गावात असतात आणि याच आमच्या बस स्टॉपच्या जवळच आहे आमची गावची ग्रामपंचायत. तर ही आहे आमची मांढरगावची ग्रामपंचायत. तर मित्रांनो पहा, आता मला गाडीसुद्धा भेटलेली आहे. तर ही गाडी आपल्या मित्राचीच आहे आणि हा मित्र आमच्या गावात काही कामासाठी आला होता. त्याच्याबरोबरच मी आता राजापूरला जाणार. पहा, आता मी फाट्यापर्यंत सुद्धा आलेलो आहे. जेव्हा मी या फाट्यापासून खाली आलो तर पहा, या रस्त्यावर अशा प्रकारची खडी टाकलेली होती. त्यामुळे मला वाटले की या खडीवर आता नवीनच रस्ता बनण्याचे काम सुरू असेल. त्यामुळे मी खूपच आनंदी होतो, कारण काल जेव्हा मी आलो तेव्हा तर अशी खडी अजिबात टाकलेली नव्हती. त्यामुळे मी खूप उत्सुकतेने या रस्त्याचे काम पाहण्यासाठी आतुर थांबलेलोच होतो. पण अशातच मला समजते की हा नवीन बनवला जाणारा रस्ता आता एवढाच बनलेला आहे आणि यानंतर बनण्यासाठी आता खूपच वेळ लागणार आहे. मित्रांनो, मी या राजापूर फाट्याच्या जवळ पोचलेलोच आहे. हा राजापूर फाटा आमच्या घरापासून सुमारे 8 किलोमीटर लांब आहे. आता येथूनच आमची कॉलेजची बस लवकरात लवकर येईल. आणि पहा मित्रांनो, आमची कॉलेजची बस आता मला लांबूनच दिसू लागलेली आहे आणि ती आता आमच्याजवळसुद्धा येऊ लागलेली आहे. तर चला या बसमध्ये बसूयात आणि कॉलेजला जाऊयात. तर चला, यानंतर मी या कॉलेजच्या बसमध्ये बसलो आणि 25 मिनिटातच कॉलेजला पोचलोसुद्धा. आणि कॉलेजच्या ग्राउंडवर आल्यावर आमची कॉलेजची बस थांबली आणि मी त्यातून बाहेर उतरलो. जेव्हा घड्याळात दुपारचे 1 वाजतात तेव्हा आमच्या कॉलेजमध्ये लंच ब्रेक होतो आणि या लंच ब्रेकमध्ये मी रोज अशाच प्रकारे आमच्या घरूनच डबा नेत असतो. 1च्या सुट्टीनंतर 3:30 वाजतासुद्धा आमच्या कॉलेजमध्ये ब्रेक होतो आणि या 3:30च्या ब्रेकमध्ये आम्ही लायब्ररीतून अशा प्रकारची पुस्तके आणतो आणि ती वाचत बसतो. कॉलेज सुटल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा बसमध्ये बसून आमच्या राजापूर फाट्याजवळ उतरतो. आमची ही बस आम्हाला सोडते आणि लगेचच वीरच्या बाजूला निघून जाते. रोज घरी येताना सुद्धा मला अशाच प्रकारे कोणाला ना कोणाला टू व्हीलरवाल्याला किंवा फोर व्हीलरवाल्याला हात करून अशा प्रकारे रोज घरी यावे लागते. आज तर मला लवकरात लवकर गाडी भेटली, त्यामुळे आज तर माझा दिवस खूपच चांगला चालला होता. ही गाडी तर माझ्या चुलत काकाचीच होती आणि या काकांसोबत मी लगेचच आमच्या मांढरमध्ये सुद्धा आलो. परंतु मांढरला येताना पहा, अशा प्रकारच्या रस्त्यांमधून मला प्रवास करावा लागला. हा रस्ता मला अजिबातच आवडत नाही. या रस्त्यावर खूप सारे खड्डे आहेत, त्यामुळे अशाच प्रकारच्या अडचणी आणि या खड्ड्यांमुळे मला घरी जाण्यासाठी खूप जास्त उशीर होतो. परंतु मला या खड्ड्यातून रोज अशाच प्रकारे जावेच लागते.
छी, ఎందుకురా నీకు ఏసు బతుకు? ఛీ, ఎందుకురా నువ్వు బతుకుతావు?
पुन्हा घरी येताना सुद्धा पहा मित्रांनो, मी अशाच प्रकारे भैरवनाथ देवांचे दर्शन घेऊनच घरी जात असतो. जरी सकाळी मी कॉलेजमध्ये जाताना काही कारणांमुळेच या मंदिरामध्ये येऊ शकलो नसेल, तर रात्री जाताना मात्र मी पुन्हा एकदा या मंदिरात येणे स्वाभाविकच आहे. मी जेव्हा या मंदिरामध्ये आलो तेव्हा अशा प्रकारे आमच्या गावातीलच मुले या मंदिरामध्ये अशा प्रकारे क्रिकेट खेळत होती. मग माझी सुद्धा या मुलांबरोबर क्रिकेट खेळण्याची इच्छा झाली आणि मी सुद्धा या मुलांसोबत क्रिकेट खेळायला थांबलो. लगेचच मला बॅटिंगसुद्धा मिळाली. थोडी बॅटिंग केल्यानंतर मला सुद्धा या मुलांसोबत खेळायला खूप मजा येऊ लागली होती. परंतु आता खूपच अंधार झाला होता, यामुळे मला लवकरात लवकर घरी जाणे महत्त्वाचे होते. त्यामुळे मी लगेचच घराकडे परतलो. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा दिनक्रमसुद्धा तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.